शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा. केंद्र सरकारच्या वतीने नागपूर ते गोवा हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग तयार करण्यात येणार आहे. या महामार्गासाठी KOLHAPUR जिल्ह्यातील शेकडो एकर सुपीक जमीन जाणार आहे. त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शविलेला असून शेतकऱ्यांनी आज KOLHAPUR जिल्हाधिकारी मो कार्यालयावर मोर्चा काढला. जिल्ह्यातील तालुक्यातून शेतकरी मोर्चात सहभागी होऊन या महामार्गाला तीव्र विरोध केला. कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग होऊच देणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
बघा, काय आहे की मोर्चा काढण्याचं कारण आम्ही विकासाला आमचा विरोध कुठेही नाही आहे, परंतु लोकांना उद्ध्वस्त करायचे, जमिनी काढून घ्यायच्या, हजारो लोक विस्थापित करायचे, हजारो एकर जमिनी काढून घ्यायच्या आणि भक्ती मार्गासाठी हे हे हायवे करायचा आहे. भक्ती करणाऱ्याला स्वातंत्र्य आहे. आम्ही हिंदू आहे, आम्ही भक्ती करतो, आमची श्रद्धास्थान आहे. जिथं जिथं श्रद्धास्थान आहे तिथं हाय त्या परिस्थितीत गेलं पाहिजे ना. किंवा किंबहुना सरकारला जर काय सुधारणा करायचं हाय त्या मार्गांमध्ये सुधारणा करू देत का दुसराच एक वेगळा मार्ग काढायचा, जणू काय फार मोठा तिथं कुठली दळणवळण आहे, फार मोठं कुठलं काय आहे तिथं काय उत्कर्ष होणार आहे या देशाचा, राज्याचा, ह्यात काही नाही. आणि म्हणून आमचा तीव्र विरोध ह्या ह्याला राहील.
आता इशारा काय नेमका?
इशारा काय, जमिनी आमच्या देणार नाही आम्ही, जमिनी आमच्या देणार नाही आणि हा महामार्ग रद्द करावा सरकार. आणि हे जे पैसे खर्च करणार आहे त्या हाय त्या रस्त्यांवरती करा खर्च, हा रुंदीकरण करा.
रुंदीकरण. जर सरकारनं हा मार्ग रद्द नाही केला तर शेतकऱ्यांची भूमिका काय असेल?
काय नाही, आम्ही जमिनी देणार नाही, आम्ही काम करू देणार नाही, हे निश्चित आहे. काही जरी झालं.
एकूण चार एकर जमीन आहे, दोघ जण भाऊ आहे, दोघांनी भूमिहीन होतोय आम्ही आणि आम्ही जमीन देणार नाही. आत्महत्या करायला लागली तरी चालेल, खरं जमिनी देणार नाही. सामुदायिक आत्महत्या ते करणार, वेळ पडल्यास मतदानावर बहिष्कार करणार.
हा महामार्ग होत असल्यामुळे तुमचं नुकसान काय होणार आहे गावात?
नुकसान आमचा लगतचा शेजारचा मार्ग आहे तो मोठा करा, नाहीतर हा हे मार्ग देणार नाही आम्ही. त्याच्यापेक्षा एन एच फोर पलीकडे आहे तो वाढीव करा, असं आहे.
नऊ मार्ग आहेत टोटल.
एकूण नऊ मार्ग आहेत.
किती शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे?
आमच्या टोटल होनाळीतले शेतकरी ऐंशी एकर आहेत, ऐंशी जण आहेत होनाळीतले. असं कागल तालुक्यातले अकरा अकरा कागल तालुक्यातले अकरा जातात, अकरा गावची जाते जमीन. जवळपास मला वाटतं सोळा सोळाशे एकर जात.
नाव सांगा.
हा, नामदेव पवार माझं नाव, शेतकरी होनाळी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.